Digital Grammar या आपल्या चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत संधी आणि संधीचे प्रकार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
एका पाठोपाठ एक आलेले दोन वर्ण एकत्र होण्याच्या प्रकाराला संधी असे म्हणतात. संधीमुळे दोन शब्दाचा एक जोडशब्द तयार होतो.
संधीचे एकूण तीन प्रकार पडतात: स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधी. जेव्हा एका पाठोपाठ येणारे दोन स्वर एकत्र मिळतात तेव्हा त्या संधीला स्वरसंधी असे म्हणतात. म्हणजेच स्वरसंधीबरोबर स्वर अधिक स्वर.
स्वरसंधीचे नियम. नियम नंबर एक, दोन स्वजातीय स्वर एकापुढे एक आले असता त्यांचा संधी होऊन त्या दोघांबद्दल त्याच जातीतील दीर्घ स्वर तयार होतो.
अ किंवा आ यांच्यापुढे इ किंवा ई आल्यास दोन्हीऐवजी ए तयार होतो. त्याचं उदाहरण आपण पुढे पाहूयात.
अ किंवा आ यांच्यापुढे उ किंवा ऊ आल्यास त्या दोहोंऐवजी एकापुढे एक स्वर येऊन संधी बनलेला स्वर हा ओ होतो.
आत्तापर्यंत आपण स्वरसंधी आणि स्वरसंधीचे नियम पाहिले. आता पाहूयात व्यंजनसंधीची व्याख्या आणि व्यंजनसंधीचे नियम. अ किंवा आ यांच्यापुढे ओ किंवा औ आल्यास त्या दोन्हींऐवजी एकापुढे एक स्वर येऊन संधी बनलेला स्वर हा औ येतो.
अ किंवा आ यांच्यापुढे ऋ आल्यास एकापुढे एक स्वर येऊन संधी बनलेला स्वर हा अर् असा येतो. याचं उदाहरण आपण पुढे पाहूया.
इ, उ, ऋ या ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वरांपुढे कोणताही विजातीय स्वर आल्यास त्यांच्या जागी अनुक्रमे य, व, र हे येतात आणि त्यात पुढील स्वर मिळतो.
ए, ऐ, ओ, औ यांच्यापुढे कोणताही स्वर आल्यास त्यांच्या जागी अनुक्रमे ऐ, आय, आव, औ हे येतात आणि त्यानंतर पुढील स्वर मिळतो. एकापाठोपाठ येणाऱ्या दोन वर्णांपैकी पहिला वर्ण हा जेव्हा व्यंजन असतो व दुसरा वर्ण हा स्वर किंवा व्यंजन असतो तेव्हा त्या संधीला व्यंजन संधी असे म्हणतात. व्यंजन संधीचे नियम पुढीलप्रमाणे. पहिल्या पाच वर्गातील अनुनासिकांखेरीज कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आल्यास पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येते. पहिल्या पाच वर्गातील अनुनासिकांखेरीज कोणत्याही व्यंजनापुढे स्वर किंवा मृदू व्यंजन आल्यास पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील तिसरे कठोर व्यंजन येते. पहिल्या पाच वर्गातील अनुनासिकांखेरीज कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील अनुनासिक येते. त या व्यंजनापुढे च, ज, ट, ल आल्यास त चा अनुक्रमे च, ज, ट, ल होतो. आता आपण पाहणार आहोत विसर्ग संधी आणि विसर्ग संधीचे नियम. एका पाठोपाठ येणाऱ्या दोन वर्णांपैकी पहिला वर्ण हा जेव्हा विसर्ग असतो व दुसरा वर्ण हा स्वर किंवा व्यंजन असतो तेव्हा त्या संधीला विसर्ग संधी असे म्हणतात. म्हणजेच विसर्ग संधी बरोबर विसर्ग अधिक स्वर किंवा व्यंजन. विसर्ग संधीचे नियम पुढीलप्रमाणे आहेत. पहिला नियम आहे, विसर्गाच्या मागे अ आणि पुढे मृदू वर्ण आल्यास त्या विसर्गाचा उ होतो व तो मागील अ मध्ये मिसळून त्याचा ओ होतो. उदाहरणार्थ अधोवदन. अधोवदनची फोड अशी होईल, अध अधिक वदन. दुसरं उदाहरण पाहूयात, मनोराज्य. याची फोड होईल मनः अधिक राज्य.
विसर्गाच्या मागे अ याखेरीज दुसरा कोणताही स्वर आणि पुढे मृदुवर्ण आल्यास त्या विसर्गाचा र होतो. उदाहरणार्थ निर्विकार, निर्लोभ. विसर्गाच्या मागे इ किंवा उ आणि पुढे क किंवा ख अथवा प किंवा फ हा वर्ण आल्यास त्या विसर्गाचा श होतो. उदाहरणार्थ निष्पाप किंवा निष्फळ. विसर्गाच्या पुढे कृ या धातूचे कोणतेही रूप आल्यास त्या विसर्गाचा स होतो. उदाहरणार्थ पुरस्कार, तिरस्कार. विसर्गाच्या मागे अ हा स्वर आणि पुढे क, ख, प, फ ही कठोर व्यंजने आली तर विसर्ग कायम राहतो. उदाहरणार्थ अधःपतन किंवा रजःकण. विसर्गाच्या पुढे च, छ आल्यास विसर्गाचा श होतो आणि त, थ आल्यास स होतो. उदाहरणार्थ निश्चल.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण संधी, संधीचे प्रकार आणि त्यांचे नियम पाहिले. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला पण विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.